संभाजीराजे कोल्हापूर यांच्यावर UAPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा, लोकसत्ता युवा संघटनेची मागणी. विशालगडावरील अतिक्रमण काढण्याच्या नावावर संभाजीराजे यांनी आवाहन करून मोठ्या प्रमाणात गावगुंडांना जमा करून दंगल घडवत सर्व सामान्य अल्पसंख्याक समाजातील नागरिकांचे घर जाळले आणि त्यांची वाहनांची तोडफोड करण्यात आली आणि तेथील महिलांना, पुरुषांना मारहाण करण्यात आली. त्यामुळं छत्रपती संभाजीराजे आणि गावगुंडांवर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी लोकसत्ता युवा संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी या निवेदनावर लोकसत्ता युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इलाही बशीर साब शेख, उमरभाई कलाल, इरफान कुरेशी, आसिफ निचलकर, अमीर पठाण, लतीफ शेख, फैयाज सय्यद या त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमचे लहान लहान पोरं आहेत ना. आम्ही कुठं काय करायचं? आम्ही कुठं जायचं?
कर्माने काही सुरक्षा दिलेली नाही. पोलीस कर्माने काही सुरक्षा आणि शासनान बेकायदेशीरपणा संपूर्णरित्या आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखालील हिंसक जमावाने केलेल्या विशालगडजवळील गजापूर मशिदीवर हल्ले आणि विध्वंस निश्चितच समर्थनीय नाही. झिरो न्यूजच्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. झिरो न्यूजचा विशेष भाग. संभाजीराजे निव्वळ शिवाजी महाराजांचे फक्त वारस असून चालत नाही. समतावादी राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराचे त्यांचे वंशज संभाजीराजे यांनी काळीमा फासली आहे. जिथं वारसांना शिवाजी महाराज कळेना, तिथे कथित शिवभक्तांची कृती ही निषेधार्थच आहे. मुस्लिम देश उन्माद करत निष्पाप मुस्लिमांचा कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या शिवाजी महाराज यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज कधीच माफ करणार नाही. जिथं वारसांना महाराज कळेना, तिथं शिवभक्तांची कृती ही निषेधार्थच. महाराष्ट्र सरकारवर सर्वोच्च न्यायालयाने यापुढेच शंडपणाचे ताशेरे ओढलेले आहेत.
हा, चला.
अरे, ते कुराण बिराण दाखवून ठेव.
हा. गजापूर.
हे बघा, हे बघा, हे बघा. हो, काचा घुसतील की पायात, पायात काचा घुसतील की पायात काचा घुसतील.
मुसलमानावर अन्याय केला, फक्त मुसलमानावर.
फक्त मुसलमान आणि जातीवाद केलेला आहे यांनी आमच्या संघ आमचा काही संबंध नव्हता.
हे बघा. फक्त मुसलमानावर. आणि फक्त
आणि याच्यात जातीभेद करून पूर्ण आमची नासधूस केलेली आहे. यहाँ पर एक्चुअली हमारा विशालगढ़ के अतिक्रमण से कोई संबंध नहीं था. ये हमारी खाजगी जगह है, मालकी हक की जगह है और बस खाली जातिभेद करने के भेद से उन्होंने पूरे गाड़ी का पूरा और घर का पूरा सत्यानाश किया है. पूरे बच्चे लोग छोटे 3 साल के, 4 साल के, सबको लगेला है.
लूट गए.
सब सोना बिना सब लूट के लेके गए ले. सब गाड़ी भेद, सब गाड़ी बीड़ी सब फोड़ के रखे ले, घर फोड़े ले, दुकान फोड़े ले और इससे हमारा अतिक्रमण से कोई संबंध नहीं था. बस एक जात जाति भेद करने का इसी इरादे से उन्होंने ये सब कर दिया ले लिए आणि कोणताही
लोकसत्ता युवा संगठना की ओर से माननीय महामहिम राष्ट्रपति साहब को निवेदन दे कि ये कहा गया है कि संभाजी राजे जो है कोल्हापुर में विशालगढ़ के ऊपर अतिक्रमण निकालने की मुहिम के अंतर्गत एक बहुत बड़ा गांव गुंड जमा करके मॉब लेके गए और वहाँ के जो अल्पसंख्यक है, जो विशालगढ़ गढ़ से एक 4 किलोमीटर दूर रहते थे, उनके घरों को तोड़ फोड़ किए, वहाँ के औरतों बच्चों को मारा गया, उनके घरों को जलाया गया है. तो वो उसके निषेध में बोल के आज माननीय जिलाधिकारी साहब लातूर को निवेदन दे के ये कहा गया है कि संभाजी राजे के ऊपर UAPA के अंतर्गत गुना दाखिल करके सख्त से सख्त कार्रवाई करना चाहिए. ये मांगनी के निवेदन आज लोकसत्ता युवा संगठना के संस्थापक अध्यक्ष बशीर साहब शेख, उमर भाई कलाल और हमारे इरफान भाई कुरैशी, हमारे लतीफ़ साहब और आदि पदाधिकारी उपस्थित थे.
कुठे जायचं आम्ही? हे बघा काय केलेलं आहे बघा, सत्यानाश पुरा घराचा केलेला आहे. हा, कुठे जायचं आम्ही? आमची कोणी संपत्ती काय आहे?
सहकार्य केलेलं नाही.
आम्ही कसं तरी जीव वाचवलेला, पण आमच्या घराला आम्ही वाचवू शकलो नाही.
हिंदू आणि मुसलमान एकत्र
आमची काय आमची मुलं कुठे गेले ना आम्हाला स्वतःला माहिती नाही. आमचा जीव आम्ही वाचवतोय.
त्याच्या बाहेर कड्या घातल्यात आणि आमचं सगळं नुकसान केलं. गरीब माणसं आम्ही, आम्ही काय करणार आता सांगा? या भरपाई कोण भरून देणार आम्हाला? आमच्या घरात कोण नाही.
या मुलांचा वडील पण नाही.
वडील पण नाही, काय नाही.
सगळं नुकसान केलं आमचं. आम्हाला.
ताज्या घडामोडी पाहण्याकरिता Latur Reporter चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा.